हे बाई, इथंच अजूनही आहे.
सो आम्ही जात आहे भुर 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 भुर.
हे भुरभुर जात आहे, मी कारनं चाललो.
<laughs> कार मध्ये बसून आपण भुर जात आहे असं मला म्हणायचं होतं.
आणि मी तर मोर्शी डॅमवर चाललो.
हा असा पचका करते माहिती का, माझा प्रत्येक वेळेस पचका नाही. सो गाईज, आम्ही निघालो सकाळी आणि सकाळी म्हणजे सकाळी निघणार होतो 9 वाजता गाडी आपण.
सो गाईज म्हटलं ना तू आता, सो गर्ल्स तर आता.
हा गाडी सकाळी लवकर उठशील, 8 वाजता 9 वाजता आपण जाऊ हा मोर्शी डॅमला.
तिला म्हणा किती लागतं, सकाळी लवकर उठ 8 वाजता असं म्हणा लागतं तिला, 10 वाजता उठे.
<laughs> म्हणलं, ठीक आहे, मी उठून जाईल, पण तू उठवशील तर मी उठेल म्हटलं. आणि स्वतःच नाही उठला, स्वतः उठला 9 वाजता आणि मग मला म्हणते आज जाणार नाही म्हणते आपण, म्हणते आता लेट झाला ना म्हणते. म्हटलं काय लॉजिक आहे म्हटलं, जाऊ म्हटलं मोर्शी डॅमला जाऊन, नाही तर तसं काय करायचं आहे म्हटलं, तिथे हातच लावून वापस यायचं आहे म्हटलं.
असं तू म्हटलं.
हा. मग आम्ही तयारी वगैरे केली छान मस्त, 11 वाजता घरून निघालो, नाश्ता केला पहिले.
इकडचे मटनवाले रिकामेच बसलेले आहे. अमरावतीतले फुल मटनवाले सगळे दुकानं पॅक आज.
मी काहीतरी बोलत आहे, मधातच घुस.
म्हणून मग आम्ही आलो मोर्शीला.
मी बोलत आहे ना. खड्ड्यात जा. मी बोलत आहे काहीतरी ना, मधात आपली घुसवून राहिली.
ओके.
माझं बोलून झाल्यावर बोल ना तू.
I my sorry, I my sorry. कधी गेलो आणि पहिले काय
राठी शाळा येतेच शेवटी अंगात.
राठी का राठी, होली क्रॉस साठी.
असं काही नाही आहे. होली क्रॉस, होली क्रॉस छान शाळा, होली क्रॉसच्या मुली पण छान होत्या, राठीच्या
मुली तर छानच होत्या, शाळा बकवास होती.
शाळा पण छानच होती. तिथली शाळा छान होती म्हणून मुली पण छान होत्या.
मुली खूप छान होत्या. मुली छान होत्या.
तिथलेच त्यांचे.
आमच्याकडेच मुली छान होत्या.
तू मुलीच पाहिजे कामं केले ना शाळेत, गेलास कुठं?
मग मुलं घाल पाहू मी.
बात तो सही है.
बोलायला लावतो जो यार, मला बोलायचंच नाही आहे. असा मूड ऑफ करून देते. मग आता काय बोलणार आहे मी तुमच्यासोबत, तुम्हीच सांगा. काय नाही, याला फिश खायची होती म्हणून स्पेशल हा मोर्शीसाठी आला, नाही तर हा आला असता का मी म्हटल्यानंतर? नाही नाही, आला असता, आला असता. मी जर म्हटलं की आपल्याला कुठे जायचंय आणि ते जर घेऊन नाही गेलं, असं होऊच नाही शकत. आणतातच ते, असं काही नाहीये. आणते आणते, मला माहित आहे.
तुला माहित आहे, आता जर असं म्हटलं नंतर कसं जायचं?
नाही नाही, असं काहीच नाही, पण तो आणतो ना, मला माहित आहे ना. हा, तर मोर्शी डॅमला आलोय आणि इकडे झालेला आहे सुरू पूर्ण रस्ता.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
रोज
<laughs>
बघून घ्या मित्रांनो, रोज तर बघते का तुम्ही?
रस्ता खूपच छान आहे.
तिकडे पाणी दाखव.
खूपच छान रस्ता आहे आणि पूर्ण पाणी इथे काठापर्यंत आलाय, सगळं भरलेलं आहे.
काठापर्यंत
छान मस्त असं छान वाटून आलंय असं हिरवं. आणि तुम्हाला सांगायचंच राहिलं, आम्ही दोघंच नाही आलो, आमच्या सोबत पण आहे सोबत, कारण आम्ही दोघं कुठे सोबत जात, आमच्या सोबत कोण ना कोणी राहतो. आमच्या मॅनेजर मॅडम आहे, अजून काव्या आणि
The king maker Undertaker ग्रुपचे अध्यक्ष, आंबानालाचे प्रमुख.
आधा भाई व्हिडिओ वाले.
कार्यक्रमाचे मेन अतिथी येऊ नाही शकले, परीक्षित लंगडे, तर त्यांना मला पाठवलं.
त्यांना थंडी वाजून ताप आला आहे.
शशांक, हे खूप वरती जायला लागते चढत. मला असं काकेत घेऊन चल ना.
पण तुला वास येईन ना.
पागल आहे काय काय?
काकेत वास येत काय? मागं थांब.
कडेमध्ये घेऊन चल म्हटलं मी तुला.
कडेमध्ये?
उचलून, काकेत घेऊन चल असं उचलून.
अरे काकेत मग ओली बी होशील ना तू.
छी यार. ठीक आहे, गोदीमध्ये उचलून घेऊन चल.
गोदरी तर अंबा नाल्याजवळ आहे.
अरे यार, सिरियसली यार शशांक. राहू दे, तू न्यूज नको जा तिकडे.
चाली पुढं समोर बायको, नवरा मागं राहिला, हात गीत द्याव का काही?
तू आला होता ना?
हा का काही?
काय म्हटलं तू? पप्पानी हात दिला.
हा.
आता त्या पप्पाला म्हण.
आताही पाहिजे ते आता.
नाही ये माझ्या सोन्या, माझ्या पिलू.
या मुरली मामा, हात द्यायला या.
पप्पा, बाबा आहे ना, पप्पा आहे ना.
नाही, मामाजी म्हणत असते.
नाही काही.
म्हणते म्हणते.
नाही ना रे, म्हणत जा माझ्या.
सासऱ्याला मामाजी म्हणते की नाही?
माझ्या पप्पाला पप्पा म्हणायचं ना.
नाही तर पप्पा पप्पा, दोन पप्पा होऊन जाईल ना मग.
मग बाबा म्हण.
बाबा कसं वाटते ते? मुरली बाबा कसं वाटत ते? पप्पा जी म्हण लागत जाईल मग.
मी पण माझ्या पप्पाला बाबा नाही म्हणत. आम्ही कधी म्हटलं ना लहानपणापासून तर अजीब वाटतंय.
पप्पा जी म्हणा लागत जाईल.
पप्पा पप्पा शिकवलं.
मागं बाय. इकडे पडशील, इकडे थोडीशी लेफ्टला. अरे हे होतं ना मॅनिक्युअर पॅडिक्युअर इकडे.
शूज म्हटलं घसरत नाही.
हा, माझी चप्पल बी नाही आठ कसरत मग.
आपण तिकडून जाऊ ना यार.
तिकडे काय आहे, चल इथूनच. घसरली तर घसरली, काय होते, पडनच ना, तोंडावरच पडून ना, जास्तीत जास्त काय होईल. चल. काय रान पोलीसवाल्याची पोरगी आहे ना तू.
अरे विचार आहे. काय लॉजिक आहे?
त्याला ग्रीप असते एक्स्ट्रा पोलीसवाल्याची पोरगी. हे बाई, इथंच अजून आहे.
अगं चप्पल हातात घे आणि पायाने चालत आहे.
अगं पाय हातात घे आणि चप्पल चालत आहे. पोरग बाय, मजा काय आलीस ती?
अरे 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 अरे, काय झालं?
तू देशील का नाही?
अरे काय झालं दादा?
देना पडेगा तेरे को.
अरे दादा, काय झालं?
ये मेरी बीवी है.
हा, फिर?
इसको मैं कुछ मांग रहा हूँ, दे नहीं रही है. देगी कि नहीं?
नाही देत, जा तिकडे.
काय पाहिजे वहिनी, देऊन द्या ना.
ते सुकून मागत आहे, मी कसं देऊ त्यांना सुकून?
मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी.
सदा।
ये कहाँ फंस गया भाई मैं?
अरे आपण चालला, एका हातानं चप्पल आहे, एका हातात खाचा आहे आणि तो म्हणते मी उतरून दाखवतो म्हणते. धावत धावत वाला, धावत वाला हा.
इकडे खूप दूर एक छोटस मंदिर आहे छान. नळ दमयंती सागर आहे आणि इकडला व्ह्यू पण खूप सुंदर आहे आणि हा व्ह्यू अति सुंदर आहे. मग मी सोबत आल्यानंतर हा व्ह्यू अजून सुंदर होत जाईल. नाही होत का?
झाला ना.
तू कसं रिॲक्ट केलं चेहऱ्यावर? कसं केलं?
कसं कसं केलं?
कसं केलं? दाखव. तोंडात
असं.
तुझ्या तोंडाने म्हण.
माझ्या तोंडात.
म्हण.
हा, म्हण.
म्हण ना.
म्हण ना.
की मी सोबत आल्यावर आणखी सुंदर छान व्ह्यू येते.
मी सोबत आल्यावर आणखी सुंदर छान view येते.
मी मी किरण, किरण आल्यावर माझी बायको, माझी बायको.
मी किरण आल्यावर माझी
म्हण.
मान.
फेकून देईन तुला पाण्यात.
बरं, मी फेकून देईन तुला पाण्यात.
शशांक यार, सिरियसली नको नको.
शशांक यार, सिरियसली नको ना, कॉमेडी करू.
खड्ड्यात जा.
खड्ड्यात जातो.
नको जा, मी
नको, जा जा, चालली तर जा मग.
चालली जाईल.
चालली तर जा ना मग.
तर माझे कपडे का पकडत आहे?
जा ना, तुला जायचं आहे.
माझे कपडे सोड ना.
जात नाही ना.
सोड.
जा ना तर.
सोड.
जा ना तर.
सोड ना तर.
जा ना तर.
आम्ही पडेल यार. म्हण ना, थोडीशी तारीफ तर कर माझी काही यार. कसं आहे तू?
तुम हुस्न परी, तुम जाने जहां.
निरमाची ऍड कर असं
तुम सबसे हसी, तुम सबसे
हा, नाही.
जमा, तुम सौंदर्य साबुन निरमा.
मी काय निरमाची ऍड करत आहे का पागल काही पण?
तुम सौंदर्य साबुन किरणा, तुम सौंदर्य साबुन किरणा. पाऊस आला, पाऊस.
ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ, ਠੁਮਕ ਦੇ ਨਾਲ ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ।
व्हिडिओ मध्ये सगळे मागे बकरे आले ना, तर मी स्टेटस कसं ठेवू?
अरे, तर खाली लिहिशील ना समोरची मी आहे म्हणून.
हो गया रे हो गया, इस दिल का काम रे हो.
डबल काढतो.
रात 7:45 बजे.
सगळे रोल परीक्षितवर करते.
पुरं पुरं पांढरं.
त्या दिवशी आत्या बनवलं, आज कोणती तरी सेक्सी गर्ल बनवत आहे. कोणते कोणते रोल, सगळे रोल परीक्षित करते, एक नंबर वाले. मेकअप त्याचं.
अटेन्शन त्याच्यावरच जाते मग पुरं.
कसं दिसू राहिलं?
आता नवीन कॅरेक्टर तयार करताय भाऊ, पुरा क्राऊड खेचून नेते एकटाच.
मी वैभव राठोड थोडी आहे, मी यांनी करत त्यांनी करत.
<laughs> वैभव राठोड राहिले हे शायना चुतरीचं माहिती आहे का? वैभव राठोडच्या काळ्या रंगावर व्हिडिओ बनवत राहते, कंटेंट बनवत राहते आद्या.
हम्म.
आणि त्याला म्हटलं की पोरीचा रोल कर. मी हे करत. पोरीचा रोल कर तर नाही. त्याला म्हटलं मग गेचा रोल कर, नाही. म्हटलं याचा रोल कर, नाही. माझ्या बॉयफ्रेंडचा कर, नाही. साऱ्या याच्यात नाही. आणि त्याला क्रिएटर बनायचा.
मी तर अर्पिता ताईसारखाच दिसू राहिलो.
अरे वा.
नाही ताई, बिलकुल नाही. का कोणत्याच अँगलला नाही दिसून राहिला. अरे अरे अरे, एवढा तावात कुठं चालला?
मी नाही जात आजपासून जिमले.
काहून रे?
बॉडीच तर नाही बनून राहिली माही, तो ट्रेनर लक्षच नाही देत माझ्याकडे.
अबे थांब, मी सोल्युशन देतो, चल. जिम ट्रेनर सिर्फ लड़कियों पे ध्यान देते हैं, अब बनेगी तेरी बॉडी.
Touch me, touch me, touch me. Zara, Zara, kiss me, kiss me, kiss me. Zara, Zara, hold me, hold me.
Arpita ताई सारखा दिसून राहिला.
ताई, कोणत्याच अँगलनं तू नाही दिसत आहे अर्पिता ताईसारखा. वेगळा दिसून राहिला तो, खूप वेगळा दिसत आहे.
झोडा म्हणायले.
त्याला घरी गेल्यावर ना चांगला झोडा तुम्ही. रक्षाबंधन आहे ना आता, राखी बांधाल ना, राखी बांधल्यानंतर गिफ्ट देता, बहीण पण देते, भाऊ पण देते, तर जेव्हा बहीण देते तुम्ही त्याला चांगला झापडा मारा असं. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पण सबस्क्राईब करा. जसं तुम्ही मला इन्स्टावर प्रेम देता तसंच मला माझ्या यूट्यूब चॅनलवर पण प्रेम द्या आणि धन्यवाद.